राज्यामध्ये शेतकऱ्यांच्या हितासाठी बाजार समित्या सुरू झाल्या. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये द्रष्टे नेते annasahebmagar यांनी फार मोठा दूरदृष्टीचा दृष्टिकोन ठेवून पुण्यामध्ये गुलटेकडी मार्केट यार्डामध्ये शिवछत्रपती मार्केट यार्ड या नावानं बाजार समिती सुरू केली. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरपासून एकोणीसशे ब्याण्णव अठ्ठ्याण्णवपर्यंत सुवर्णकाळ पाहिला या बाजार समितीनं आणि या बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांचे कोट्यावधींचे फायदे झाले, व्यवहार झाले आणि येथील एकूणच बाजार समितीचा जो व्यवहार होता तो राज्यामध्ये नावलौकिकाला पात्र होता. परंतु आता गेल्या पाच वर्षात बाजार समितीच्या कामापेक्षा बाजार समितीच्या तक्रारींची संख्या जास्त झाली. महाराष्ट्र राज्याच्या पणन मंत्र्यांनी विधिमंडळात पुणे बाजार समितीची चौकशी करण्याचं आश्वासन दिलं. राज्याच्या पणन संचालकांनी बाजार समितीच्या चौकशीची समिती नेमली, पण वराती मागून घोडे अशा स्वरूपात आंधळ दळते आणि कुत्रे पीठ खाते अशी अवस्था आहे. पुण्याच्या बाजार समितीचा फेरफटका जर मारला तर लक्षात येईल की बाजार समितीमध्ये अंधेर नगरी चक्रम राजा अशी अवस्था आहे. बाजार समितीमध्ये ज्या पद्धतीनं हे सगळे लुटमार चालू आहे त्यामध्ये अधिकृत जे व्यापारी आहेत त्यांना मात्र तोंड दाबून बुक्क्याचा मार सहन करावा लागतोय आणि राजकारणाच्या नावाखाली, स्वतःच्या स्वार्थाच्या नावाखाली, हप्तेखोरी किंवा लाचखोरीच्या किंवा नफेखोरीच्या नावाखाली जे बोगस व्यापारी आता शिरजोर झाले आहेत त्यांना कोण आवरणार असा प्रश्न आहे. विभागनिहाय विक्री होत नाही. टपऱ्या, मोबाईल, सलून अशा प्रकारच्या गरज नसणाऱ्या गोष्टींना बाजार समितीमध्ये प्राधान्य दिले गेले. ज्या ठिकाणी किरकोळ बाजार विक्री करायला पाहिजे त्या किरकोळ बाजार विक्रीसाठी होलसेलवाल्यांनीच काही महत्त्व ठेवलेलं नाही. अनेकविध गोष्टींनी बाजार समिती अत्यंत अडचणीत आलेली आहे, अत्यंत चुकीच्या पद्धतीनं काम चाललेलं आहे. ते कसं चाललेलं आहे ते आपण पाहणार आहोत. तर मंडळी, ही आहे पुण्याची बाजार समिती. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये गुलटेकडीत हे भव्यदिव्य मार्केट उभारलं. तब्बल नऊशे चौदा व्यापारी गाड्यांची ही समिती केवढी भव्यदिव्य. एकेकाळी राज्यात सर्वाधिक उलाढाल असलेली आणि आता वेगवेगळ्या चक्रव्यूहात आणि चुकीच्या प्रक्रियेत अडकू लागलेली. अगदी सन एकोणीसशे ब्याण्णव पर्यंतचा विचार केला तर सातशे ते बाराशे शेतमालाच्या गाड्या दररोज येथे खाली व्हायच्या. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पर्यंत सुवर्णयुग पाहिलेल्या बाजार समितीत आता वीस टक्क्यांवरच शेतमालाचा व्यापार घसरला आहे. आणि आता या आता तरी या बाजार समितीची चौकशी देखील लावावी लागली आहे. पणन मंत्र्यांनी थेट विधिमंडळात उच्चस्तरीय चौकशी समितीची घोषणा केली, पण नेहमीप्रमाणे याही चौकशी तीन तेरा वाजू शकतात याची भीती ते सर्वांना आहे. का का काय यांचेच राज्य, यांची सत्ता, यांचेच लोक, यांचेच अधिकारी. ज्यांच्या बदलीची लोक वाट पाहायचे तेच अधिकारी जर चौकशी करू लागले तर सावज आयतच भक्ष्य होईल.
तक्रारींची वाट लागेल तो प्रकारच निकाल निराळा. त्यामुळे दाद कोणाकडे मागायची हाच प्रश्न आता आवासून उभा होतोय उभा राहतोय. पण पुण्याची बाजार समिती वाचायलाच हवी. हो, हीच ती पुण्याची बाजार समिती जिच्यासाठी जिथे द्रष्ट द्रष्ट नेते annasahebmagar यांनी सहकाऱ्यांसह आयुष्य वेचले. पुण्यासह गोव्यापर्यंतच्या शेतकरी विक्रेत्यांचा दुवा ठरलेली ही बाजार समिती बदनाम कोणामुळे झाली? त्याचा विचार का कोण करत नाही? इथं बाजाराऐवजी अड्डा का बनू पाहतोय? इथल्या नोंदणीकृत आडत्या व्यापाऱ्यांना हा सोन्याचा गळफास का वाटू लागलाय? प्रत्यक्षात मोठे झालेले व्यवहार कोण कमी करून दाखवते? सुमारे दोन ते चार हजार अनधिकृत बोगस आणि दुबार विक्रेते कोणी तयार केलेत? विभागवार विक्री का बंद झाली? शेतकऱ्यांचे किमान वीस टक्क्यांचे होणारे नुकसान करणारे हे दुबार विक्रेते या राज्यातील सर्वात प्रगत बाजार समितीत तयारच कसे झाले? एकदा बंद करण्याचा प्रयत्न झाल्यानंतर पुन्हा दुबार विक्रेते मुजोर कशामुळे झाले? या कुप्रथेमुळे आज पुण्यातील ऐंशी टक्के व्यापारी इतरत्र गेल्याचा आरोप व्यापारी करू लागलेत. त्यामधील तथ्य अधिकाऱ्यांना का तपास वाटत नाही? जगाच्या पाठीवर फक्त पुणे बाजार समिती एकटी असेल जिथे जुने आडते किंवा व्यापारी अडचणीत आणि त्यांच्याकडूनच माल खरेदी करून लगेचच पन्नास शंभर फुटावरील अनधिकृतरित्या व्यापारी तयार झालेल्या दुबार लोकांनी तो वीस तीस टक्क्यांनी महाग विकायचा. नियमाची ऐशी तैशी करण्याचा प्रकार आजपर्यंत कोणालाच का रोखावा वाटला नाही? जे होलसेल व्यापाराचे ठिकाण आहे त्याच ठिकाणी अनधिकृत पद्धतीने किरकोळ विक्री देखील होत असल्याने किरकोळ विक्रीसाठी भाडेपट्ट्याने दिलेल्या गाळेधारकांच्या व्यवसायावर परिणाम होतोय, पण कोणालाच त्याचं देणं घेणं नाही. या सगळ्या परिस्थितीमुळं शेतकऱ्यांचा माल कमी किमतीला खरेदी केला जातोय आणि शेतकऱ्यांना कोट्यवधी रुपयांचं दररोज नुकसान सोसावं लागतंय आणि दुसरीकडे ग्राहकाला मात्र वीस ते पंचवीस टक्के महाग सगळा शेतमाल खरेदी करावा लागतोय. जो मोबदला शेतकऱ्याला मिळायला हवा तो मधले दुबार व्यापारी जे काही अनधिकृत लोक आहेत त्यांच्याकडे अनधिकृतपणा अधिक आहे त्यांच्याकडे जातोय. हे चित्र थांबणार आहे की नाही? पुण्याच्या बाजार समितीत जी फिफ्टी फाईव्ह या नावाची बरीच चर्चा आहे. काय नेमकं आहे? येथील मुताऱ्या बंद करून छोट्या छोट्या अनधिकृत जागांमध्ये दुबार किंवा बनावट किंवा अनधिकृत असं जे काही म्हणता येईल अशा व्यापाऱ्यांना किंवा विक्रेत्यांना तयार करून तिथं विकण्यासाठी जागा उपलब्ध करून दिलेली आहे. या बदल्यात मोठा प्रमाणात मोठा भ्रष्टाचार होतोय अशीच देखील चर्चा आहे. मुळात इथल्या मुताऱ्या बंद करून तिथे आडती व्यापाऱ्यांसाठी जागा तयार करून दिल्याचं दिसतंय. तिथं ज्यांचा काहीच संबंध नाही असे लोक बाजार समितीच्या माध्यमातून महिन्याला ऐंशी लाख ते एक कोटी रुपयापर्यंत उत्पन्न मिळवतात अशी सुद्धा चर्चा आहे. विभागवार विक्री झाली पाहिजे असं कित्येक कित्येक वर्षापासून सारेजण बोलतायत. म्हणजे जिथं भाजीपाला तिथं भाजीपाला, जिथं धान्य तिथं धान्य, जिथं फळं तिथं फळं लिलावात घेतली विकली गेली पाहिजेत असा नियम आहे. मात्र हीच पद्धत सुरू राहिली पाहिजे. येथील जुने किंवा येथील परवानेधारक जे आडते आहेत ते बीबीच्या देठापासून हे ओरडून ओरडून सांगतायत. बाजार समितीच्या भाडेपट्टा करारातील कलम चारमध्ये नमूद केल्यानुसार शेतमाल हा नेमून दिलेल्या विभागामध्येच खरेदी विक्री व आडतीच्या व्यवसायानुसार करायचा आहे. मात्र त्यांच्या मानेवर सूर्य ठेवल्यासारखे गुंड पोसून दहशत निर्माण करण्यात या विभागवार विक्रीला हरताळ फासला गेला आहे. यात विश्वस्तही सहभागी आहेत असंही बोललं जातंय. ही बाजार समिती शेतकऱ्यांसाठी आहे की पैसे कमवणाऱ्या गुंडासाठी हाच प्रश्न आता पडलाय.
तर मंडळी, या पुण्याच्या बाजार समितीत आत्ता काय चाललंय ते पाहण्याचा आम्ही प्रयत्न केला तेव्हा बरंच काही समजावून आलं. वार होता शनिवारचा, म्हणजे शुक्रवारी दुपारी नियमानुसार इथलं कामकाज संपलं की शनिवारी सुट्टी असते समितीच्या आवारात. सगळी दुकानं बंद असतात, व्यवहारही बंद असतो. मग स्वच्छतेची कंत्राटं घेतलेली कुठे जातात? वरून पाऊस पडतोय आणि जागोजागी अस्वच्छता, कचऱ्यांची ढीग जमा झालेली. संपूर्ण बाजार समितीच्या आवारात हाच प्रकार पाहायला मिळाला. काढतील की कचरा असंही उत्तर ऐकायला मिळालं. पण शुक्रवारी दुपारी बाजार संपलाय, मग शनिवारी दुपारपर्यंत हा भाजीपाल्याचा, कचऱ्याचा, नासलेल्या दर्जाहीन किंवा टाकून दिलेल्या फळांच्या ह्या पावसाच्या पाण्यानं वाढणारा जो अनारोग्याचा प्रश्न आहे त्या कोणाला चिंतेचा का वाटत नाही? मग स्वच्छतेची कंत्राटं कशाला दिलीत? बरं, फक्त स्वच्छतेचाच विषय आहे का? तर नाही. इथल्या अनेकांशी बोलल्यानंतर बऱ्याच विषयावर काम करण्याची गरज भासली आहे. सराईत गुंडांचा शिरकाव या बाजार समितीत झाला असल्याचं आता उघड उघड बोललं जातंय. स्वारगेट बसस्थानक अत्याचार प्रकरणातला गाडे सगळ्यांना माहीत असेल, हा गाडे देखील ह्याच बाजार समितीमध्ये भाज्या विकायचा. यावरून इथलं भयंकर सत्य, नेमकं सत्य लक्षात येईल. इथं दररोज येणारे गावगुंड आणि त्याच्यावर कोणाचंही असलेलं नियंत्रण यामुळे व्यापारी देखील धास्तावलेले असतात. इथं टपऱ्यांचा बाजार आणि भरलेले खिसे पाहायला मिळतात. ह्या टपऱ्या कशासाठी आणल्यात, का आणल्यात, काय कारण आहे? बाजार समितीला नेमकी नफेखोरी कशाची करायची? बाजार समितीचे विश्वस्त अशा प्रकारच्या गुंडगिरीला का पोचतायत असा सवाल इथं उपस्थित केला जातोय. आणि बाजार समितीचं झालेलं नुकसान कोणी भरून काढायचं हा देखील प्रश्न या ठिकाणी या ठिकाणी निर्माण होतोय. बाजार समिती म्हणजे खाऊगल्ली वाटते काही ना? महाराष्ट्रातल्या कोणत्याच बाजार समितीमध्ये आतमध्ये टपऱ्या आहेत का हो? हा टपऱ्यांचा काय बाजार मांडलाय या बाजार समितीत? नेमकं कोणी पोचलं हे सगळं? बरं, महाराष्ट्रातील कोणकोणत्या बाजार समितीमध्ये आतच मोबाईलच्या टपऱ्या, शीतगृहाच्या टपऱ्या, सलूनच्या टपऱ्या उभारण्यात आल्यात किंवा त्यांना व्यवसायासाठी परवानगी दिली गेली? अरे काय चाललंय? विश्वस्त हे शेतकऱ्यांचे प्रतिनिधी आहेत ना, त्यांनी हे कसं चालू दिलं? हे तर चर्चा केल्यावर असं समजतं की गेल्या पाच वर्षात हे सगळं बोकाळलं आहे आणि अनेक जणांनी या अनधिकृत बाजार या टपऱ्या ज्या आहेत त्या बाजार समितीत घेताना मलिदा उरपून घेतला आहे. म्हणजे इथं एक नवीन मलिदा गँग सुरू झालेली आहे आणि ही बाजार समिती उरपून काढतायत. एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, महाराष्ट्राला एक नावलौकिक पण महाराष्ट्राला कौतुकाचा एक रत्न असलेली ही बाजार समिती आज कोणत्या दिशेला नेऊन ठेवलेली आहे, कुठं नेऊन ठेवलेली आहे? शेतकऱ्यांच्या हिताचं या बाजार समितीत काही चालतंय का? पाहूया आपण दुसऱ्या अंकात.